नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भोर येथे श्री वेताळबाबा उत्सवानिमित्त वेताळ केसरी हे भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, हे भोरचे मैदान अतिशय सुंदर व पारदर्शकरित्या पार पडले. मित्रांनो, या भोर मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या मथुरने व मांगडे तात्यांच्या सप्त हिंदकेसरी सुंदरने सुंदररित्या गट व सेमी पास करून गाडी फायनलसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, फायनलला नक्की काय घडले, मथुर व सुंदरची गाडी पुढे असूनसुद्धा पाठी का पडली, याचे खरे कारण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सुंदरच्या व मथुरच्या गाडीला फायनलला देखील खूप सुंदर स्पीड लागला होता, मात्र तोंडाजवळ आल्यावरती गाडीचा स्पीड कुठेतरी कमी झालेला पाहायला मिळाले. तर मित्रांनो, मथुरच्या व सुंदरच्या गाडीचा नक्की स्पीड कमी होण्याचं कारण काय आहे ते आपण आता बघूया. तर मित्रांनो, फायनलला मथुरची व सुंदरची गाडी खूप पुढे होती, मात्र कालांतराने मथुरच्या व सुंदरच्या गाडीचा छकडीची दांडी तुटली, त्यामुळे गाडीचा स्पीड कुठेतरी कमी झालेला पाहायला मिळाला. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आज आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरने गुलालाची हॅट्रिक घेतली आहे, तसेच सुंदर देखील खूप सुंदररित्या पाहायला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरने व सुंदरने पब्लिकच्या कडेने पळून देखील पंचम क्रमांकाचा मान पटकवला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया अशीच नवनवीन अपडेट घेऊन.